नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकूणच महाराष्ट्राच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण आहे, दक्षिणेचं वातावरण कमी झालं आहे. कोकणातील पाऊसही आज कमजोर अवस्थेत होता, त्यामुळे पावसात जोर कमी होण्याचा आपला अंदाज बरोबर ठरतोय. महाराष्ट्राचं उपग्रही छायाचित्र आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर उत्तर, बुलढाणा, जालना किंवा अकोला, अमरावती, बीड, परभणी, नांदेड या भागात तुरळक ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. एकूणच पूर्व विदर्भातील पावसाचा जोरही कमी झाला आहे, कोकणातील पावसाचा जोरही कमी झाला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे आणि त्यामुळे हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण रिमझिम स्वरूपाचं महाराष्ट्रात अजून आहे. पावसासंदर्भात वेगवेगळे मॉडेल काय सांगतायत ते आपण बघणार आहोत. उद्या एक कमी दाबाचं क्षेत्र 27 तारखेला विदर्भात आणि मराठवाड्यात प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही त्याचा प्रभाव राहील. मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात आहे. मात्र याही भागात खास करून उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज येतोय. पाऊस उघडेल उघडेल म्हणत असताना पावसाचा पुन्हा जोर 28 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात उघडीप मिळणं अपेक्षित होतं, परंतु पूर्व भारतातील, दक्षिण भारतातील पाऊस उघडतोय. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातही पावसाचं प्रमाण थोडं कमी होत आहे, परंतु मध्य भारतावर पावसाचं प्रमाण असल्यामुळे महाराष्ट्रात त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रात खास करून स्कायमेटच्या अंदाजानुसार देखील विदर्भात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे. मराठवाड्यातही त्याचा प्रभाव राहणार आहे, उत्तर महाराष्ट्रातही प्रभाव राहील. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता उद्या आहे. पाऊस उघडेल असं म्हणत असताना देखील पाऊस वाढतोय. पश्चिम महाराष्ट्रात मात्र पावसाचं प्रमाण कमी आहे. 28 तारखेला देखील विदर्भ, उत्तर मराठवाड्याचा उत्तरकडील भाग आणि कोकण असं पावसाळ्यातून राहणारच आहे. त्यामुळे पावसाची पाहिजे तेवढी उघडीप आपल्याला मिळताना दिसत नाही. हा हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. विदर्भात उद्या मात्र जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. सर्वच मॉडेल विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात उद्या कमी दाबाचा प्रभाव दाखवत आहेत.
कोकणातील पावसाचा जोर आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी राहणार आहे. उत्तर कोकणातही पावसाचा जोर कमी होणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र थोडं उत्तर महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं वातावरण 28 तारखेला निर्माण होऊ शकतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याचा उत्तरेकडील भाग, अहिल्यानगरचा पश्चिमी भाग या ठिकाणी पावसाचं वातावरण वाढणार आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण खास करून उत्तर कोकणात 28 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघर या भागात पावसाचं प्रमाण 28ला वाढण्याची शक्यता आहे. एकूणच जरी आपल्याला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात किंवा अगदी पश्चिम किनारपट्टीलाही पावसाचा जोर कमी झालेला दिसत असला तरी देखील अंदमान निकोबार बेटांच्या बाजूने जे पावसाळी वातावरण दिसतंय याचा प्रभाव भारतावर पुढे भविष्यात पडणार आहे. त्यामुळे ऑगस्टची सुरुवात जोरदार पावसाने होऊ शकते. पूर्व भारतात भुवनेश्वर आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान होत असलेल्या कमी दाबाच्या निर्मितीचा मध्य भारतावर प्रभाव पडणार आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ते गुजरातकडे जाण्याची शक्यता आहे. एकूणच आपण जर त्याची धावती इमेज बघितली तर आपल्या लक्षात येईल आणि यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात जवळपास 998 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे. आपण बघतो की हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतावरून सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण उद्या विदर्भात तर 28 तारखेला उत्तर महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. हा अंदाज सर्वांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. हवामानात जसा बदल होतो तसं उपग्रही छायाचित्र बदलतं, हे आपण नेहमी सांगत आलेलो आहोत आणि ही एक पर्जन्य साक्षरता आहे. पूर्व विदर्भात पुढील 3 दिवसात पुन्हा एकदा पावसाचं वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे मॉडेलने. जळगाव, अकोला आणि अमरावतीमध्ये उत्तरेला जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेकडे पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या काही भागात आणि धुळे, नंदुरबार आणि जळगावच्या काही भागात पुढील 2-3 दिवसामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या मॉडेलचं धावतं छायाचित्र आपण जर बघितलं तर गोंदियाच्या दिशेने किंवा पूर्व विदर्भाच्या दिशेने एक पावसाळी क्षेत्र किंवा कमी दाबाचं क्षेत्र सरकताना आपल्याला स्पष्ट दिसतंय, ज्याचा प्रभाव विदर्भात उद्या पडणार आहे. रात्री किंवा पहाटे देखील त्याचा प्रभाव विदर्भात निर्माण होऊ शकतो. सध्या नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागात किंवा अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली यवतमाळ, वर्धा किंवा वाशिम, हिंगोलीमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये रिमझिम पावसासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्राच्या किंवा कोकणाच्याही दक्षिणी भागात पावसाचं प्रमाण कमी असल्याचे स्पष्ट दिसतंय. आपण या मॉडेलनुसार बघतो की कोकणामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे, विदर्भ मराठवाड्यात पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. एकूणच थोडं पावसाळी वातावरण रात्री देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढण्याची शक्यता आहे. आपण उद्या दिवसभराचा जरी अंदाज घेतला तर विदर्भात कमी दाबाचं क्षेत्र सरकत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र सरकण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात या पावसाळी क्षेत्राचा प्रभाव पडेल. जसंही 28 तारखेला हे उत्तर महाराष्ट्राकडे येईल तसा कोकणातील पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता राहील. मात्र 28 तारखेला दुपारनंतर पावसाळी वातावरण केवळ कोकणात मर्यादित राहील. इतर ठिकाणचा पाऊस बऱ्यापैकी कमजोर झालेला असेल. 30 तारखेलाही आपण बघतो की बऱ्यापैकी उघडीप आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. पुन्हा एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊपर्यंत पावसाची उघडीप 29, 30 अशी स्पष्ट दिसते. मात्र 1 तारखेच्या दरम्यान पुन्हा एखादा कमी दाब निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे वातावरणात बदल होईल. 29, 30, 31 तारखेला पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. थोडं 1 तारखेपासून पावसाळी वातावरण वाढेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.